B C C N कार्यालयात महात्मा फुलेंना अभिवादन. दरवर्षीप्रमाणे साजरी करण्यात आली क्रांतीसूर्य महात्मा फुलेंची जयंती. स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे, दुर्लक्षित समाजासाठी आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारे, भारतीय समाजरचनेचा कायापालट करणारे, समाजातील विषमता नष्ट करण्यासाठी व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचविणारे थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांना आज अकरा एप्रिलला जयंतीनिमित्त बी सी सी एन कार्यालयात अभिवादन करण्यात आले. बी सी सी एनचे संपादक सुधाकर अहेर व संचालक दिनेश अहेर यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी परिसरातील दुकानदार बांधव तसेच बी सी सी एनचे सहकारी उपस्थित होते.